गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या गाडी क्रमांक सहा सुटला आणि सहा मध्ये तीन गाड्या पाहतात आणि तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे आड्याल मायनी करायत त्याच्या पडेलल्या साईड ला माचुणी करायत आणि त्याच्या पडेलल्या कडेला गाडी पळते सदाशिवगड पनवेल छत्रपती संभाजीनगरकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चा सुहा गाडी क्रमांक सहा चा निखा सहा चा निकालता आज क्रमांक सहा वर रावलेली गाडी होम साराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ फडके बडे बाबा प्रसन्न तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदा शिवगड या गाडीचा एक अंबराला विजेत गाडी मालकाचं त्या वती बसलेला दिलीप ड्रायव्हर शिरज स्वस्तीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली उजवीला पहाला स्वर्गीय पंढरनाथ जगन फडके विगर पनवेल शिवांतुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड On it!